आवडीच्या Math Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील स्वाध्याय गणित या विषयातील स्वाध्याय सहा पॉईंट दोन दशांश हे सॉरी दशांश म्हणतो लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन, पैसा इत्यादी राशींचे मापन हा घटक आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासत आहोत. काल आपण स्वाध्याय सहा पॉईंट एक अभ्यासला, आजच्या तासिकेमध्ये आपण स्वाध्याय सहा पॉईंट दोन अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न, नवनीत प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील गणित विषयातील स्वाध्याय सहा पॉईंट दोन मधील पहिला प्रश्न, एका गळसरीचे वजन, गळसरी म्हणजे गळ्यामध्ये घालायची माळ सोन्याची, पंचवीस ग्रॅम पस्तीस मिलीग्रॅम, एका बांगडीचे वजन पंधरा ग्रॅम पाच मिलीग्रॅम आणि एका अंगठीचे वजन दहा ग्रॅम चारशे पन्नास मिलीग्रॅम आहे. सगळ्या दागिन्याचे मिळून वजन. तर पहा, हे आपल्याला लिहिता आलं पाहिजे. पहा, आपल्याला माहिती आहे काय आहे, एक हजार मिलीग्रॅम बरोबर एक ग्रॅम, एक हजार मिलीग्रॅमचा एक ग्रॅम होतो, बरोबर आहे. मग आता सगळ्याचं मिळून वजन म्हणले, हे काय म्हणते बघा, पंचवीस ग्रॅम पस्तीस मिलीग्रॅम. मग आपण काय करायचं माहिती आहे का, ह्या मिलीला सुद्धा ग्रॅममध्ये करून घ्यायचं. मग हे पस्तीस भागिले एक हजार, हे तीन शून्य कटले, तीन अंक सोडून दशांश, इथं दोनच आहेत, म्हणजे शून्य दशांश चिन्ह शून्य तीन पाच, म्हणजेच हे काय होईल, पंचवीस दशांश चिन्ह शून्य तीन पाच ग्रॅम झाले हे. आलं का लक्षात? त्यानंतर एका बांगडीचे वजन पाच ग्रॅम पाच मिलीग्रॅम, हे सॉरी पंधरा ग्रॅम, हे पंधरा ग्रॅम आणि पाच मिली. या पाच मिलीला जर आपण हजार न जर भागलं तर काय येईल हो, शून्य सॉरी पाच नाही पंधरा आहे, हे पाच आहे. हां, या पाचला जर आपण जर भागलं तर काय येईल इथं, तीन शून्य तीन अंक सोडून दशांश म्हणजे शून्य दशांश शून्य शून्य पाच. मग ह्याला आपण कसं लिहू? पंधरा ग्रॅम. पहा, हे पंधरा ग्रॅम आणि ह्याचंही ग्रॅममध्ये रूपांतर केले मिलीग्रॅमचं, हे दशांश शून्य शून्य पाच, पंधरा दशांश चिन्ह शून्य शून्य पाच ग्रॅम. त्यानंतर दहा ग्रॅम चारशे पन्नास मिलीग्रॅम, हे दहा ग्रॅम आणि हे चारशे पन्नास मिली आहे. त्या चारशे पन्नास मिलीला जर आपण ग्रॅममध्ये रूपांतर करायचं म्हटलं तर एक हजारनं भाग घालावा लागेल. तीन शून्य कटले, तीन अंक सोडून दशांश, म्हणजे काय येईल? दहा दशांश चिन्ह चार पाच शून्य ग्रॅम. आता ह्याची बेरीज करा, ह्याची बेरीज करा. आता काय येईल? हे पाच आणि पाच दहाला शून्य, हातच्याला एक, पाच आणि तीन आठ आणि एक हातच्या नऊ, चारला चार, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, पाच आणि पाच दहाला शून्य, हातच्याला एक, दोन आणि हातच्या एक तीन, चार पाच, काय आलं? पन्नास दशांश चिन्ह चार नऊ शून्य ग्रॅम आहे का इथं? पन्नास दशांश चिन्ह चार नऊ ग्रॅम. इथं पन्नास नाही, इथं बी पन्नास नाही, या दोन्हीपैकी इथं आठ पाच आहे. तो का हे चार नऊ ग्रॅम, शून्य कट केले, ह्याला असंही लिहू शकतो आपण पन्नास दशांश चिन्ह चार नऊ ग्रॅम. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. बरेचसे विद्यार्थी नवीन आहेत, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, कारण की या चॅनलवर आपल्याला भविष्यामध्ये तासिका होणार आहेत आपल्या सगळ्या, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, एक माणूस मोटार गाडीने एकशे ऐंशी किमी अंतर तीन तासात कापतो. पहा, एक माणूस आहे, मोटार गाडीने एकशे ऐंशी किलोमीटर अंतर तीन तासात जातो. त्याच वेगानं म्हणजे एकशे ऐंशी किलोमीटर तीन तासात जाण्यासाठी जो वेग लागलेला आहे, ज्या वेगाने तो गेलेला आहे, त्याच वेगानं पुढचे एकशे वीस किमी अंतर कापायला आणखी त्याला किती वेळ लागेल? दोघाचाही वेग समान आहे. तर काय करायचं? सगळ्यात सोपं, तीन तास बरोबर एकशे ऐंशी किलोमीटर, बरोबर आहे. म्हणजे तीन तासामध्ये एकशे ऐंशी किलोमीटर गेला. त्याच वेगानं, किंवा असं करा, एकशे ऐंशी किलोमीटर बरोबर तीन तास, तर एकशे वीस किलोमीटर बरोबर किती तास? त्रिराशिक मांडणी करा, तिरकस गुणाकार करा. एकशे वीस गुणिले तीन भागिले एकशे ऐंशी, हे शून्य कटला, हे शून्य कटला, तीन एक तीन, तीन संग अठरा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, दोन तास वेळ लागेल त्याला. किती लागेल? दोन तास. एकशे वीस किलोमीटर अंतर जायला दोन तास वेळ लागेल. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन.
मेश्राम, लोणकर, अजिंक्य, बागुल, बडोले, कस्तुरे, पंचबुद्धे, यादव, रोहित, स्वराली. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढचा प्रश्न काय आहे? एक आगगाडी आठ तासात, एक आगगाडी आहे आठ तासात चारशे ऐंशी किलोमीटर अंतर जाते, तर दोन तासात ती किती अंतर जाईल? पहा, आठ तासामध्ये आठ तास बरोबर चारशे ऐंशी किलोमीटर. तर आपल्याला काय विचारले? दोन तास, दोन तास बरोबर किती किलोमीटर? त्रैराशिक पद्धतीने मांडणी करा, तिरकस गुणाकार करा. दोन गुणिले चारशे ऐंशी भागिले आठ, आठ एका आठ, आठ संग अठ्ठेचाळीस शून्य, दोन गुणिले साठ बरोबर सहा दोन्ही बारा आणि हे शून्य, एकशे वीस किलोमीटर. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक ये, एकशे वीस किलोमीटर. आलं का लक्षात? गाडवे, भगो भगोरे, अजिंक्य, श्रावणी, लाड, कोळी, शेख, वाळुंजकर, डिंपल बडोले. डिंपल, ताप कमी झाली का तुमची? ताप आली होती म्हणणं तुम्हाला, सकाळच्या तासिकेला नव्हतात तुम्ही. हम्म पहा मला कसं कळालं सांगा बरं, जादू आहे का नाही माझ्याकडे? चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? किशोरने रुपये दोनशे पन्नास दशांश चिन्ह पन्नास वे पाच शून्य ची औषधे रुपये एकशे ऐंशी दशांश चिन्ह पाच शून्य ची एक विजेरी, विजेरी म्हणजे बॅटरी, टॉर्च घेतली आणि दोन्हीसाठी पाचशे रुपयाची नोट दिली. त्याला परत मिळालेले पैसे आहेत. त्याला परत मिळालेले किती पैसे आहेत? पहा त्यानं काय केले, औषधे दोनशे पाच दशांश चिन्ह पाच शून्य रुपयाचे घेतले. त्याच्यानंतर विजेरी म्हणजे बॅटरी, आपली टॉर्च शेतकऱ्याकडे असते बघा जास्तीत जास्त, संध्याकाळच्या वेळा शेताकडे घेऊन जातात ते. एकशे ऐंशी दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घ्या, हे पाच शून्य रुपये अधिक चला सुर्वे, मागचा प्रश्न समजला नाही, घेऊ तो. इकडे लक्ष द्या आता, मागच्या प्रश्नामध्येच गुंतून बसू नका, इथं हे लक्ष द्या, ते बी जाईल आणि हे बी जाईल, ते घेऊ आपण हे झाल्याच्या नंतर. दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घेतलं, बेरीज करा, शून्य पाच आणि पाच दहाला शून्य, हातचा एक, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, पाच आणि एक सहा, आठ, दोन आणि एक तीन, तीनशे शहाऐंशी रुपये शून्य पैसे एवढ्याची काय झाले त्याची खरेदी झाली आहे. मग आता त्याच्याकडे आहे की पाचशे रुपयाची नोट दिले त्यानं दुकानदाराला, शिल्लक किती रुपये होतील? पाचशे वजा तीनशे शहाऐंशी, वजाबाकी करा, दहा मधून सहा गेले चार राहिले, नऊ मधून आठ गेला एक राहिला, चार मधून तीन गेला एक, एकशे चौदा रुपये परत मिळतील त्याला. परत मिळालेले पैसे किती आहेत? एकशे चौदा रुपये. पर्याय क्रमांक बी. परत मिळालेले किती पैसे आहेत? पर्याय क्रमांक बी एकशे चौदा रुपये. सुर्वे, आणि ज्यांना नाही कळालं त्यांनी वरचा प्रश्न बघा, किती सोपा प्रश्न आहे हो, काय अवघड आहे. एक आगगाडी आठ तासामध्ये चारशे ऐंशी किलोमीटर, पहा इथं आठ तास बरोबर चारशे ऐंशी किलोमीटर, एवढं तरी कळालं का तुम्हाला? पुढं जाते तर दोन तासात किती किलोमीटर जाईल? का अवघड आहे होय? दोन तास बरोबर प्रश्नार्थक चिन्ह किलोमीटर, किती किलोमीटर? हे त्रिराशिक पद्धत म्हणतात त्याला. तिरकस गुणाकार करायचा, या दोन तासाचा आणि या चारशे ऐंशीचा गुणाकार करा, दोन गुणिले चारशे ऐंशी भागिले हे आठ तास आणि ह्याचा तिरकस गुणाकार, इथं प्रश्नार्थक चिन्ह आहे म्हणजे इथं काय येईल? फक्त आठ येईल. आठ न भाग घाला, आठ एक आठ, आठ संग अठ्ठेचाळीस, शून्यला शून्य, काय राहिलं? दोन गुणिले साठ, साय दुनी बारा, एकशे वीस किलोमीटर. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. आलं समजलं का? चला प्रश्न क्रमांक पाच पाहू का आहे तो. चार मीटर लांबीच्या चार मीटर लांबीच्या कापडाचे पंचवीस सेंटीमीटर लांबीचे एकूण किती तुकडे होतील? पहा प्रश्न सोपा आहे. मोठा जे कापड आहे ते चार मीटरचं लांबीचं आहे आणि त्याचे तुकडे करायचे कितीचे? पंचवीस सेंटीमीटरचे. मग हे चार मीटर लांबीचा आहे आणि ह्याचे तुकडे करायचे पंचवीस सेंटीमीटर. इथं हे सेंटीमीटर आहे, इथं मीटर आहे, दोना दोघाला एकाच एककात करून घ्या. आपल्याला माहिती आहे एका मीटर मध्ये शंभर सेंटीमीटर असतात. किती असतात? शंभर सेंटीमीटर. मग चार मीटरचे किती झाले? चारशे सेंटीमीटर. मग आपल्याला एक तुकडा पंचवीस सेंटीमीटरचा किंवा पंचवीस सेंटीमीटर बरोबर एक तुकडा.
तर चारशे सेंटीमीटर बरोबर किती तुकडे? तुकड्यांची संख्या काढायचे. त्रैराशिक पद्धतीने मांडणी, तिरकस गुणाकार. हे चारशे गुणिले एक भागिले हे पंचवीस, पंचवीस न भाग घाला, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, चाळीस मधून पंचवीस गेले पंधरा उरले, पुढे शून्य आहे, एकशे पन्नास झाले, पंचवीस सख एकशे पन्नास किंवा दीडशे, सोळा तुकडे होतील दादा. किती तुकडे होतील? चार मीटर लांबीच्या कापडातून पंचवीस सेंटीमीटरचे एक एक तुकडा जर केला तर सोळा तुकडे होतील. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी, सोळा तुकडे होतील. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पाच सेमीला म्हणजे पाच सेंटीमीटरला किलोमीटरमध्ये या प्रकारे दाखवता येईल. पहा, पाच सेंटीमीटर आपल्याला किलोमीटरमध्ये दाखवायचे. आपण ज्यावेळेस दशमान परिमाणे हा घटक शिकत होतो त्यावेळेस तुम्हाला मी एक तक्ता वारंवार देत होतो. बघा कोणता? हे मिलीमीटर, हे सेंटीमीटर, हे डेसीमीटर, मीटर, डेका, किलो, हे सॉरी डेका झाल्यावर हेक्टो आणि मग किलो. तर पहा, milli, centi, deci, metre, deca, hecto, kilo. पाच सेंटीमीटर आहे, हे सेंटीमीटर पाच, याला काय करायचे? किलोमीटर मध्ये रूपांतर करायचंय. कशात रूपांतर करायचे? किलोमीटर मध्ये रूपांतर करायचे. एवढे शून्य द्या, एक दोन तीन चार पाच आणि मग दशांश येईल, किंवा हे पाच छेदामध्ये एकच्या पुढे एवढे शून्य, एक दोन तीन चार पाच शून्य, एक दोन तीन चार पाच. आलं का लक्षात? सॉरी, हे इथे एवढे शून्य येईल, दशांश इथे येईल, शून्य दशांश चिन्ह एक दोन तीन चार पाच आणि मग दशांश, मग काय येईल इथं? पाच येईल. पर्यायामध्ये उत्तर किती आहे ते? एक मिनिट, आपल्याला हे काय करावं लागेल, हे पाच छेदामध्ये एक दोन तीन चार पाच शून्य, एक दोन तीन चार पाच. आता पाच अंक, पाच शून्य आहेत, पाच अंक सोडून दशांश चिन्ह द्या. इथे एक अंक आहे, हे दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा, चार शून्य आले. शून्य दशांश चिन्ह शून्य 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 पाच, चार शून्य आणि मग पाच येईल.
चार शून्य पाच दशांशाच्या पुढं पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी. चार शून्य आणि पाच पर्याय क्रमांक सी. किलोमीटर मध्ये रूपांतर करायचे. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, एका पाण्याच्या टाकीची क्षमता सातशे पन्नास लिटर आहे. ती चार छेद पंधरा भरलेली आहे. ती टाकी पाण्याने पूर्ण भरण्यासाठी तिच्यात किती लिटर पाणी भरावे लागेल? इकडे लक्षात द्या. आता या चार छेद पंधराचा अर्थ काय होतो? हे भरलेली आहे म्हणतंय चार छेद पंधरा. मग ह्याचा अर्थ काय होतो? पंधरा समान भागापैकी चार भाग भरलेली आहे. हे लक्षात घ्या, खूप सोपा प्रश्न आहे हा. चार भाग भरलेले आहे, तर आता शिल्लक किती भाग राहिले? पंधरा मधून चार वजा करा, बरोबर अकरा भाग. बरोबर आहे, अकरा भाग शिल्लक आहेत भरायचे पाणी. मग हे पंधरा भाग बरोबर पंधरा भाग म्हणजे एकूण टाकीचे पंधरा भाग केले. मग त्या टाकीची कॅपॅसिटी कितीची आहे? क्षमता किती आहे? सातशे पन्नास लिटर. पंधरा भाग म्हणजे सातशे पन्नास लिटर. आणखी किती भरायचे? अकरा भाग. अकरा भाग बरोबर किती लिटर? अकरा गुणिले सातशे पन्नास भागिले पंधरा. पंधरा एक पंधरा, पंधरा पाचा पंच्याहत्तर, शून्य. अकरा गुणिले पन्नास, अकरा पाचा पंचावन्न आणि शून्य, पाचशे पन्नास लिटर आणखी तिच्यात पाणी मावेल. पर्याय क्रमांक सी भरावे लागेल, पाचशे पन्नास लिटर भरावे लागेल. सातशे पन्नास लिटर पैकी तिचे पंधरा भाग केले, चार भाग भरलेले आहेत. चार भाग, एक भाग म्हणजे पन्नास लिटरचा, चार भाग भरले म्हणजे दोनशे लिटर भरले. तर आता अकरा भाग शिल्लक आहेत म्हणजे पाचशे पन्नास लिटर आणखी त्याच्यामध्ये पाणी भरावे लागेल, तर ती टाकी पूर्ण भरेल. आलं? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. शाब्दिक उदाहरणं अशा पद्धतीने समजून घ्यायचं, काहीच अवघड नाही, सोपे असतात खूप. एक दुकानदार रुपये बाराला एक बॉल पेन किंवा पाचशे पॅकेट रुपये पन्नासला विकतो. तेवीस बॉल पेन घेण्यासाठी किमान किती खर्च येईल? पहा, दुकानदार काय करतंय, रुपये बाराला एक पेन. तुम्ही जर एक पेन जर घेतलात तर त्यानं काय म्हणलं, बारा रुपये द्यावे लागतील.
किंवा पाचचे पॅकेट पन्नास रुपयाला. पाच पेनचे पॅकेट जर घेतलो तुम्ही तर त्याने कितीला देऊ लागले? पन्नास रुपयाला देऊ लागले. म्हणजे आपल्याला इथे एक पॅकेट घेतलं पाच पेना खुल्या घेतलं तर साठ रुपयाला पडतात, पॅकेट घेतलं तर पन्नास रुपयाला, म्हणजे पॅकेट घेतलं तर फायदा होतोय. तेवीस बॉल पेन घेण्यासाठी किमान किती खर्च येईल पहा. तर काय करायचं आपल्याला, पाच पेनाचे एक पॉकेट आहे, आपल्याला किती घ्यायचे? तेवीस पेन घ्यायचे. तर ह्या तेवीसला पाच न भाग घालायचं, पाच चोक वीस, तीन उरले. मग हे काय करायचं, चार पॅकेट घ्यायचं. काय करायचं, चार पॅकेट घ्यायचं आणि तीन खुल्या पेना घ्यायचं. मग काय होईल, हे चार पॅकेट म्हणजे चार पंचे वीस अधिक तीन पेन, एका पॅकेटमध्ये पाच पेन आहेत, चार पॅकेटचे वीस आणि हे तीन. मग त्याला काय म्हणायचं, चार पॅकेट दे आणि तीन पेन दे. एका पॅकेटची किंमत किती आहे, पन्नास. मग चार पॅकेटचे चार गुणिले पन्नास अधिक एका पेनची किंमत आहे बारा, तीन पेनाचे पैसे किती होतात, तीन गुणिले बारा, हे चार पंचे वीस आणि शून्य हे दोनशे अधिक बारा त्रिक छत्तीस, दोनशे छत्तीस रुपये द्यावे लागतील आपल्याला. किती द्यावे लागतील, दोनशे छत्तीस रुपये द्यावे लागतील. अशा पद्धतीने आपण घेतलं तर ते स्वस्तामध्ये पडतंय. नाहीतर बारा रुपयाला एक करून जर तुम्ही तेवीस पेना घेतलो तर काय होईल हो, बारा रुपयाला एक करून तेवीस पेना घेतलो तर तेवीस दोन्ही शेहेचाळीसला सहा, हातचे चार, तेवीस एक तेवीस आणि चार सत्तावीस, दोनशे शहात्तर रुपयाला पडते. दोनशे शहात्तर रुपयाला म्हणजे इथं आपल्याला चाळीस रुपये जास्त चाललेत आपले. आलं का लक्षात? मग अशा पद्धतीने करायचं, त्याला म्हणायचं चार पॅकेट दे आणि तीन खुल्या पेना दे. पॅकेटचा भाव पन्नास रुपये एका पॅकेटला, चार पॅकेटचे दोनशे रुपये, खुली एक पेन बारा रुपयाला आहे, तीन पेनाचे छत्तीस रुपये, दोनशे छत्तीस रुपये अशा प्रकारे त्याचं बिल होईल. पुढचा आणि शेवटचा प्रश्न, नऊ प्रश्न आहेत या स्वाध्यायामध्ये. नववा प्रश्न, नववाचा आहे का मधले राहिले आणखी एक दोन प्रश्न. शारदाने एक वही पंचवीस रुपये पंचवीस दशांश चिन्ह पाच शून्यला म्हणजे पंचवीस रुपये पन्नास पैशाला, एक पेन रुपये सात दशांश चिन्ह पाच शून्य साडेसात रुपयाला आणि सहा पेन्सिली प्रत्येकी एक दशांश चिन्ह दोन पाचला खरेदी केल्या. तिने दुकानदाराला पन्नास रुपयाची एक नोट दिली. दुकानदाराने तिला परत केलेली रक्कम आहे. काय काय केले बघा इथं. शारदाने काय केले, एक वही घेतली आहे, हे वही एक घेतली आहे कितीला? पंचवीस दशांश चिन्ह पाच. एक गुणिले पंचवीस दशांश चिन्ह पाच शून्य म्हणजे हे पंचवीस दशांश चिन्ह पाच शून्यची वही. त्याच्यानंतर एक पेन घेतली आहे. पेन किती घेतली आहे? एकच घेतली आहे, एक गुणिले एका पेनचा भाव काय? सात दशांश चिन्ह पाच शून्य. मग ह्याची काय होईल? सात दशांश चिन्ह पाच शून्य एकच घेतले आहे. सहा पेन्सिल, हे पेन्सिल किती घेतले आहे? सहा. त्याचा दर किती आहे? प्रत्येकी एक दशांश चिन्ह दोन पाच, म्हणजे एका पेनला एक रुपया पंचवीस पैसे येतं. मग सहा पेनचे करा, सहा पंचे तीसला शून्य, हातचे तीन, सहा दोन्ही बारा आणि तीन बारा आणि तीन पंधराला पाच, हातच्याला एक, सहा एक सहा आणि एक सात, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, बरोबर आहे. मग काय झालं? सात रुपये पन्नास पैसे झाले पेन्सिलचे. मग आता एकूण करा, शून्य पाच त्रिक पंधराला पाच, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, हातचा एक, पाच आणि हातचा एक सहा, सहा आणि सात तेरा, तेरा आणि सात वीसला शून्य, हातचे दोन, दोन आणि दोन चार, काय आलं? चाळीस दशांश चिन्ह पाच शून्य रुपये, म्हणजे चाळीस रुपये पन्नास पैसे. चाळीस रुपये पन्नास पैशाची काय झालेली आहे? खरेदी झालेली आहे. दुकानदाराला काय केलंय? पन्नास रुपयाची एक नोट दिलेली आहे. किती? पन्नास. तर शिल्लक काय राहील? हे पन्नास वजा चाळीस, तर पन्नासचा दशांश इथं आहे, ह्या चाळीसचा दशांश दशांशाच्या खाली दशांश चिन्ह, पाच शून्य शून्य शून्य, शून्यामधून शून्य गेले शून्य, दहा मधून पाच गेले पाच राहिले, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, इथं राहिले नऊ, नऊ मधून शून्य गेले नऊ राहिले, चार चार गेले शून्य, काय येईल? नऊ दशांश चिन्ह पाच शून्य रुपये. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक ए आलं. चला मग एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा. बरेच जण या चॅनलला नवीन आहेत, मोफत शिकत आहात तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तेवढं तरी करा. लाईव्ह तासिकेला विद्यार्थी तर भरपूर असतात, पण लाईक मात्र खूप कमी असतात. Like, share and subscribe. चला या ठिकाणी स्वाध्याय सहा पॉईंट दोन संपलेला आहे. त्यानंतर उद्याच्याला आपल्याला सात पॉईंट एक हा स्वाध्याय घेऊ, त्यानंतर सात पॉईंट दोन. आलं लक्षात? चला या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.